आम्ही आज हुंबरळी, तालुका पाटण गावचे सर्व ग्रामस्थ जिल्हाधिकारी साहेबांवर बैठकीसाठी आलो होतो. बैठकीचं कारण पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या दिवशी प्रांताधिकारी कोटे साहेब आणि तहसीलदार आनंद गुरव साहेब यांनी आश्वासन दिलं की तुमच्या आठवड्यात बैठक घेऊ आणि आणि हा प्रश्न मार्गी लावू. तो प्रश्न होता आमचा दोन हजार एकवीस साली जे एकवीस जुलै दोन हजार एकवीसला जे भूस्खलन झालं आणि त्या भूस्खलनामध्ये आमच्या गावाचं प्रचंड नुकसान झालं. त्यामध्ये दोन ते तीन घरं आमची जमीनदोस्त झाले आणि स जवळजवळ दहा ते पंधरा घरा घरं अंशतः बाधित म्हणजे नुकसानग्रस्त, पन्नास टक्क्याच्यावर नुकसान झालं. अशा आमच्या गावाला भूस्खलनाच्या पुनर्वसनापासून वंचित ठेवल्यामुळं आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषणाचा निर्णय जाहीर केला होता. ते उपोषण आम्ही सुरू केलं. त्या उपोषणस्थळी माननीय तहसीलदार आणि माननीय प्रांताधिकारी येऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आठ दिवसात जिल्हाधिकारी साहेबांची बैठक घेऊन आम्ही हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. त्याप्रमाणे आज सकाळी अकरा वाजता माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांनी ब बैठकीला बोलवलं होतं. ती बैठक आमची झाली. ती बैठक आमच्या ज्या मागण्या होत्या त्या जिल्हाधिकारी साहेबांनी शंभर टक्के मान्य केल्या. त्या जिल्हाधिकारी साहेबांचा आम्ही हुंबरळी ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः अभिनंदन करतो की असा जिल्हाधिकारी जो तत्पर निर्णय घेणारा आम्हा आमच्यासारख्या जिल्ह्याला मिळाला, सातारा जिल्ह्याला मिळाला, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि आमच्या सगळ्या मान्य पुनर्वसन करण्याबाबत एक महिन्याच्या आतमध्ये पुनर्वसनाचा निर्णय आपण जाहीर निर्णय प्रक्रिया करू आणि त्यानंतर आपण हा मा प्रश्न मार्गी लावू, अशा पद्धतीचं आश्वासन दिल्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करतो. आणि आमच्या ज्या इतर मागण्या होत्या, स्मशानभूमी असेल किंवा प्राथमिक शाळेवरचे पत्रे उडालेले असतील किंवा आणि पाझर तलाव, हे सर्व विषय त्यांनी आज मार्गी लावले. पाझर तलावाच्या संदर्भात सुद्धा संबंधित अधीक्षक अभियंत्यांनी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांना तातडीने फोन करून हा प्रश्न तात तात्काळ मार्गी लावा असं बोलल्यामुळं, असं सांगितल्यामुळं आमचे सर्व प्रश्न आज जिल्हाधिकारी साहेबांच्याबरोबर मिटिंग झाल्यामुळं मार्गी लागलेले आहेत. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि सर्वांचं.
आज आम्ही हुंबरळी गावच्या ग्रामस्थ म्हणून पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी यांना भेटलो असता त्यांनी जी समाधानकारक उत्तरं देऊन आमच्या शंकेचं समाधान केलेलं, पूर्णतः समाधान केलेलं आहे. आमचा तीन ते चार वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न पाच मिनिटामध्ये त्या मन त्या अधिकाऱ्यांनी शब्द देऊन मार्गी लावण्याचा जो आम्हाला आज विश्वास दिला त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांचं हार्दिक अभिनंदन आणि सन्माननीय श्री टोंपे साहेब आणि श्री तहसीलदार साहेब गुरव साहेब यांचं गावाच्या वतीनं तिन्ही अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि पूर्णतः पुनर्वसन होण्याची आशा बाळगतो.